या व्हिडिओमध्ये आपण कडुनिंबाच्या पानांचा असलेला जो रस आहे, ज्याला आपण आयुर्वेदिक भाषेमध्ये सोरस म्हणतो, त्याचा आपल्या आरोग्यावर कशा पद्धतीने परिणाम होतो तो जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कडुनिंब हा तशा त्वचा विकारामध्ये जंत होणे किंवा शरीरामध्ये असणारं पित्त किंवा कफ कमी करण्यासाठी अनेक औषधी कल्पांमध्ये वापरला जातो. परंतु ह्या निंबपत्राचा सर्वात महत्त्वाचा उपयोग म्हणजे कुष्ठनाशन. आयुर्वेदामध्ये जे विविध प्रकारचे त्वचा रोग आहेत, जसे की पिंपल्स असते, मुरमा असेल, चेहऱ्यावर पुळ्या येणे असेल, फंगल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, सोरायसिस असेल, एक्झिमा असेल, जुन्या जखमा असेल, डायबिटीजमुळे निर्माण होणाऱ्या जखमा असतील किंवा लेप्रसी असेल, या सगळ्या प्रकारच्या त्वचा रोगांना कुष्ठ असे संबोधले जाते. शरीरामध्ये वाढलेली उष्णता म्हणजे वाढलेलं पित्त व शरीरात निर्माण झालेला अतिरिक्त क्लेद म्हणजे खराब प्रतीचा कफ, या दोघांमुळे रक्ताची दृष्टी होते व त्यापासून हे सर्व प्रकारचे त्वचारोग निर्माण होत असतात. रक्त शुद्ध करण्यासाठी, रक्तात वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी, विकृताचा कफ कमी करण्यासाठी, यकृताचं शोधन करण्यासाठी, पित्त शरीरातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला या कडुनिंब पत्र सोरसाचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. या निंबपत्र आपल्याला बुद्धी वाढवण्यासाठी फायदेशीर ठरतं. रक्तशुद्धी करणारे, रक्तशुद्धी करणारे, शरीरातील कफ आणि क्लेद कमी करणारा हा कडुरस व कडुरसाचा हा निंब आपल्याला बुद्धी वाढवण्यासाठी, मेमरी वाढवण्यासाठी, स्मृती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. लहान मुलामध्ये शरीरात जास्त प्रमाणात कफ वाढल्यामुळे, कृमी वाढल्यामुळे किंवा पित्त वाढल्यामुळे बुद्धिमांद्य येण्याची शक्यता असते, तो कमी करण्यासाठी आपल्याला या निंबपत्राचा फायदा होणार आहे. दुसरा गुणधर्म आहे नेत्रम. म्हणजेच काय, तर हे कडुनिंब हे आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार डोळ्याच्या ठिकाणी पित्तदोष हा जास्त प्रमाणामध्ये असतो. पित्त जर शुद्ध आणि चांगले असेल तर आपल्या डोळ्याची बघण्याची शक्ती ही जास्त चांगल्या पद्धतीने उत्तम राहत असते. शरीरामध्ये वाढणारा कफ हा देखील आपली डोळ्याची शक्ती कमी करण्यास कारणीभूत ठरतो. त्यामुळे पित्तशुद्धी करणारे, कफ कमी करणारे असे हे कडुनिंब आपल्याला डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. पुढचा गुणधर्म आहे कृमिघ्न. कृमी म्हणजे जंत, म्हणजेच लहान मुलांच्या पोटामध्ये जे जंत मोठ्या प्रमाणावर वाढतात, ज्यामुळे त्यांना विविध प्रकारचे आजार निर्माण होतात. तशाच पद्धतीने जे वेगवेगळे त्वचा विकार आहेत, जसे की फंगल इन्फेक्शन असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, पोटामध्ये मोठ्या प्रमाणात जंत झाल्यामुळे अपचन, आरोचक किंवा भूक व्यवस्थित लागत नसेल, ॲसिडिटी, गॅसेस हे जे त्रास होत असतील, हे सर्व कमी करण्यासाठी आपल्याला या निंबपत्र सोरसाचा खूप जास्त उपयोग होणार आहे. पुढील गुणधर्म आहे पित्तनाशक. म्हणजे काय, शरीरामध्ये वाढणारं जे पित्त आहे ते कमी करण्याचं महत्वाचं काम हा कडू रसात्मक कडुनिंब करत असतो. हा कडुनिंब पित्तशुद्धी करणार आहे, रक्तशुद्धी करणार आहे, यकृताचं आरोग्य चांगलं करणार आहे व शरीरामध्ये, पोटामध्ये किंवा पचन संस्थेमध्ये वाढणारं जे पित्त आहे त्याचं शोधन करणार आहे. या पित्ताची शुद्धी झाल्या कारणाने यकृताचे आरोग्य सुधारतं, आपली पचनशक्ती सुधारते, लिव्हर डिटॉक्स देखील यांनी चांगल्या पद्धतीने होत असते. मित्रांनो, ज्या व्यक्तींना त्वचा रोग आहे अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कडुनिंब पत्र टाकत असतो. ज्यांना अंगावर मोठ्या प्रमाणात पुरळ येते, त्याच्यावर खाज येते, जखमा निर्माण होतात, त्या जखमा भरत नाही, त्या जखमांचं शुद्धीकरण करण्यासाठी आपण या निंबपत्र सोरस किंवा त्यापासून निर्माण केलेल्या काढ्याचा उपयोग करतो. निंबापासून तयार केलेलं जे निंब तेल आहे ते या जखमेवर लावण्यासाठी आपण वापरत असतो. त्यामुळे अभ्यंतरता शरीराची जर शुद्धी होणारच आहे, परंतु बाह्य उपयोगांनी देखील हे निंबपत्र या गोष्टींचं, या त्वचा विकारांचं शोधन करण्यासाठी वापरलं जातं. नियमितपणे जर आपण निंबपत्र खाण्यासाठी वापरले, त्याचा सोरस जर नियमितपणे घेतला तर शरीरामध्ये वाढलेला अतिरिक्त मेद आहे, क्लेद आहे, रक्तामध्ये वाढणारी शुगर आहे किंवा जो कोलेस्ट्रॉल आहे, यकृताशी संबंधित जे काही आजार आहेत, शरीरात वाढणारं पित्त आहे, शारीरिक उष्णता आहे, पचन संस्थेशी संबंधित काही आजार आहेत, या सगळ्या गोष्टी कमी होण्यासाठी याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. ज्या व्यक्तींना मधुमेह म्हणजे डायबिटीज आहे किंवा रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढलं आहे अशा व्यक्तींनी तर कडुनिंब पत्र सोरस अवश्य घेतला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.